राज्य सरकारने याच्यावर तयारी तपासाची करावी तर पार्ट टूला मजा येईल. खरं सांगायचं तर राज्य सरकारची तर आता नाव आले, समजा माणूस दिसला आणि सरकारच त्याची चौकशी करणार नसेल तर काय करायचं? आता दळवी तर दिसतात, हे तर मी म्हटलोच नव्हतो, दळवींनीच सांगितलं मी आहे म्हणून, माझं खोटं केलं म्हणून. मग आता दळवी तर दिसताय ना, दळवीलाच विचारा ना समोरचा कोण आहे, नाही तर मी तर सांगेल. पण मला याच्यात राज्य सरकारने किमान एक इंच भर का होत नाही याचा तपास सुरू करावा अशी माझी राज्य सरकारला विनंती आहे.
म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं आहे का की जी समोरची व्यक्ती आहे लाल टी शर्ट मधली, तिला सरकार फेवर करेल, जरी तिचं नाव समोर आलं तरी तिच्यावर काहीही कारवाई करणार नाही?
माझं म्हणणं असं आहे की महेंद्र दळवींना चौकशी करा आणि तुम्ही तेच सांगतील ना, तेच सांगतील. पण सरकारची इच्छा आहे का की मुद्दाम भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं यांना बदनाम होऊ देते, या हा जो गट आहे आमच्यातून फुटून गेला याच्या पक्षाच्या लोकांना मुद्दाम बंद बदनाम होऊ देते. मागच्या काळात नोटा कोणाकोणाच्या आलेल्या आहे, पकडल्या कोणाकोणाच्या आहे, संजय शिरसाटांच्या, महेंद्र दळवी, अर्जुन खोतकर पकडला ना धुळ्याच्या गेस्ट हाऊसला. कोणाचं काय झालं, कोणाचं काय झालं याच्यात? त्या शहाजी बापू पाटलाच्या विधानसभेच्या इलेक्शनला एक सुमोमध्ये पुण्या रोडला गाडी पकडली गेली होती, मला वाटतं चांगले दहा पंधरा कोटी रुपये होते. काय केलं निवडणूक आयोगाने आणि राज्य सरकारने, कोणाला अटक केली?